नमस्कार, अभिलाषा किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज खूप दिवसांनी भाजी भाकरीचा बेत जमून आलेला आहे. तर आज आपण बनवणार आहे अतिशय दुर्मिळ आणि पावसाळ्यातच भेटणारी कुरडूची भाजी. ही भाजी रानभाजी आहे. ही खास करून पावसाळ्यात उगवते. अतिशय चविष्ट आणि औषधी असते. कुरडूची भाजी ही मोकळ्या जागेमध्ये विशेषतः शेतीच्या आसपास नैसर्गिकरित्या वाढते. ही भाजी रक्तातील साखर, थायरॉईड, अंगावरील सूज देखील कमी करते. अशा प्रकारे बहुगुणांनी संपन्न अशी ही भाजी आहे. तर आज मस्तपैकी कुरडूची भाजी, बाजरीची खरपूस अशी भाकरी, फोडणीचे वरण, त्यासोबतच तोंडी लावण्यासाठी खोबऱ्याची चटणी, लोणचं देखील आहे. तर तुम्ही कधी कुरडूची भाजी खाल्ली आहे का किंवा केली आहे का, कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.